हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपा, दीपा ब्युटी केअर चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत करते. आज मी तुमच्यावर सोप्या पद्धतीने आंब्याचा रस कसा करायचा हे शेअर करणार आहे, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम तर इथं मी एक तासभर पाण्यात आंबे भिजत ठेवले होते. मोठे आंबे आहेत, मोठ्या साईजचे तीन आंबे घेतलेले आहेत आणि त्यांच्या आंब्याचे वरचे तोंड काढून घेतलेले आहे चाकूच्या साहाय्याने. पूर्ण स्वच्छ दोन पाण्याने आंबे चोळून धुतलेले आहेत. त्यानंतर चाकूने कट करायचा आहे. अशा पद्धतीने तर रस केला तर आंब्याचा रस करण्याचा कधीही कंटाळा येणार नाही आणि जास्त भांड्यांचाही खरकटा आणि राडा होणार नाही. शक्यतो भांड्यांचा जास्त राडा होण्यासाठीच रस करण्यासाठी कंटाळा येतो. तर असा आंबा फोडून मी चेक केलेला आहे, चांगलाही आहे का असं पाहिलेलं आहे दोन्ही साईडनी. आणि जास्त पण पिकलेला नव्हताच आहे आंबा, मीडियम आहे, जास्त पण पिकलेला नाही, जास्त कच्चा नाही. तर असं दोन्ही साईडने मी आंब्याला काप देऊन फोडी काढून त्यातला मधला गाभा काढलेला आहे. तुम्ही पाहत असाल चाकूच्या साहाय्याने मी कसा गाभा काढलेला आहे आणि डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेला आहे. असंच आपल्याला पूर्ण तिन्ही आंब्याचे गाभे काढून मिक्सरच्या भांड्यात मी घेतलेले आहेत, असे टाकून काढून घेतलेले आहेत. तुम्हाला एक मी दाखवलेला आहे कसा काढायचा ते, आणि तसेच सर्व आंब्यांचे गाभा मी काढून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेला आहे. आता आपल्याला पूर्ण मॅश करून घ्यायचे आहे मिक्सरच्या भांड्यामधून. त्या अगोदर मी साल आणि आतल्या कुळे पाणी टाकून थोडंसं हाताने चोळून घेत आहे, म्हणजे राहिलेला पण गाभा आपला पूर्ण त्या सालींचाही निघणार आहे. त्यासाठी मी आता हाताने असं एकदा फक्त चोळून धुत आहे. तुम्ही पाहत असाल थोडं पाणी घेतलेलं आहे अर्धा ग्लास त्यामध्ये, आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये पूर्ण गाभा आहे, त्यामध्ये पाणी वगैरे काही टाकलेलं नाही. आणि ते एक कप साखर टाकलेली आहे. त्या गाभामध्येच मिक्सरच्या भांड्यात एक कप साखर टाकलेली आहे. आता हे आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे.
साखर त्या मी आंब्याच्या पल्पमध्ये टाकली ना तर बारीक पण होते आणि पटकन विरघळली जाते, त्यासाठी मी साखर त्यात टाकलेली आहे. आता मिक्सरला एक दोन वेळा फिरवून घ्यायचे आहे, म्हणजे आपला पूर्ण रस एकसारखा होतो. तोपर्यंत इथं मी पूर्ण साल आणि कोय एकदा पाण्यातून धुवून घेतलेले आहेत, म्हणजे हाताने थोडंसं चोळून पाण्याच्या पाण्यामध्ये पाण्यामधून काढलेले आहेत आणि तेच पाणी आता रसामध्ये टाकायचे आहे. पहिलं तर रस अशाच पद्धतीने करत होते, पाण्यामध्येच पूर्ण कोय आणि साल चोळून घ्यायचे आणि ते पाणी रसामध्ये टाकत असत. परंतु मला तर चाकूच्या साहाय्याने केलेला रस सर्वात सोपी पद्धत वाटते, झटकीपट होतो आणि राडाही भांड्यांचा जास्त होत नाही. आता इथे पहा मिक्सरमधून बारीक करून घेतलेला आहे पल्प सगळा, इथे पातेल्यामध्ये टाकलेला आहे. यामध्ये कसलाही पाण्याचा वापर केलेला नाही, पूर्ण पल्प आहे तो, आंब्याचा पल्प आहे ना जो काढलेला तो पूर्ण पातेल्यामध्ये आहे आणि खूप घट्ट आहे तो. त्यानंतर जे राहिलेलं सालींना होतं तोही मी पल्प काढून घेतलेला आहे आंब्याचा. आणि हे पाणी मिक्सरच्या भांड्यात टाकलेले आहे. आता सालीचे पूर्ण तुकडे मी त्या पाण्यातून काढलेले आहेत आणि ते पाणी मी मिक्सरच्या भांड्यात टाकलेले आहे एकदा अजून फिरवण्यासाठी, म्हणजे त्यामध्येही मोठे जाडसर पल्प असेल आंब्याचा तर तो बारीक होईल यासाठी मिक्सरच्या भांड्यात टाकलेला आहे. आणि त्यानंतर बघा तुम्ही एवढेच मी पाणी घातलेले आहे, अर्धा कप मिक्सरच्या भांड्यामध्ये हा रस आहे. आणि आता मी तुम्हाला एकदा चमच्याच्या साहाय्याने पण दाखवते, हलवा वापर केलेला आहे. आणि तीन आंबे होते मोठ्या साईजचे, त्यामध्ये पाऊण लिटर रस तरी झाला असेल. आणि यामध्ये कसलाही जास्त पाण्याचा वापर केलेला नाही, पूर्ण पल्पमध्ये हा रस आहे. आणि आता मी तुम्हाला एकदा चमच्याच्या साहाय्याने पण दाखवते. यामध्ये आपण विलायची पावडरही टाकू शकतो वरून नंतर.
भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.